समुद्रसीमा कोणत्याही देशासाठी महत्त्वाची असते. आजच्या काळात देशांच्या आंतरराष्ट्रीय जलसीमा ठरलेल्या आहेत आणि तेथील भागात सुरक्षेसाठी नौदलाची भूमिका अत्यंत महत्त्वाची असते. पण जेव्हा सागरी सीमा नव्हत्या तेव्हा मात्र ज्याचं सागरी सीमेवर प्रभुत्व त्याचा समुद्र अशी परिस्थिती होती. 17व्या शतकाच्या सुरुवातीपासूनच युरोपियन सत्ता भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर आपली उपस्थिती दर्शवू लागल्या आणि प्रभुत्व मिळवायला सुरुवात झाली होती. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याच्या सागरी भागांचे संरक्षण व्हावे यासाठी आरमार उभारले होते. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण छत्रपती शिवाजी महाराजांनी कोकणच्या सागरी सीमेचे रक्षण करण्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना केल्या ते जाणून घेऊयात. नमस्कार, मी मेघा आणि तुम्ही पाहत आहात डिजिटल रणशिंग. 17व्या शतकात ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने भारतात घुसू पाहणाऱ्या सर्व युरोपियनवर मात केली. तरीही पुढचे 100 वर्षे मराठा साम्राज्याच्या विस्तारामुळे पश्चिम किनाऱ्यावर ब्रिटिशांना महाराष्ट्रात जम बसवता आला नाही. याचे कारण होते शिवाजी महाराजांनी उभारलेले आरमार. भारताच्या इतिहासात यापूर्वी कोणत्याही भारतीय सत्तेने इंग्रजांशी नाविक युद्ध केले नव्हते. इतकेच नाही तर त्यानंतरही मराठ्यांशिवाय इतर कोणत्याही सत्तेला असे करता आले नाही. निजामशाही आणि कोकण ताब्यात घेतल्यानंतर शिवाजी महाराजांनी 1657 साली कल्याण आणि भिवंडी जिंकले. त्यांनी कल्याण, भिवंडी आणि पुणे येथे युद्ध नौका बांधण्याचे काम हाती घेतले. त्यांनी गलबत आणि गुराब या नौका बांधल्या. याचा पुरावा गोव्याच्या गव्हर्नरने पोर्तुगीज राजास लिहिलेल्या पत्रातून मिळतो. मुघल आरमाराबाबत परावलंबी होते. त्यांनी पश्चिम किनाऱ्याच्या संरक्षणाची जबाबदारी जंजिराच्या सिद्दींवर सोपवली होती. तर पूर्वेकडे मुघल आरमार होते, पण ती जहाजे चालवणारे खलाशी हे फिरंगी होते व त्यासाठी मुघलांकडून वार्षिक 14 लाख रुपये एवढा खर्च केला जायचा. जमिनीवरील शत्रूंना तोंड देत महाराजांनी आरमार उभे केले. शिवाय सिद्दीच्या आरमाराचा शेवट करू शकेल एवढं प्रबळ आरमार त्यांना उभं करायचं होतं. यासाठी त्यांनी सुरतेची लूट आणि आदिलशाही मुलखात लूट करून आर्थिक सामर्थ्य उभे केले. विशेष बाब म्हणजे त्यांनी शून्यातून आरमार उभे केले. त्यासाठी नौकाबांधणीचे ज्ञान, समुद्राचे, वाऱ्यांचे व खगोलशास्त्राचे ज्ञान, नाविक रणतंत्र या सर्व गोष्टींचा अभ्यास आवश्यक होता. पाश्चात्य देशांनी पिढ्यानपिढ्या हे ज्ञान आत्मसात केले होते. लेताव व्हिएगस व त्याचा मुलगा फर्नाव व्हिएगस याच्या मदतीने शिवाजी महाराजांनी पहिली 20 लढाई खलबते बांधण्यास सुरुवात केली. गुराब, तारू, तरांडे, गलबत, शिबाड, मचवा, पागार, तीरकाठी, पाल अशी बऱ्याच प्रकारची जहाजे मराठा आरमारात समाविष्ट होती. यामध्ये गुराब म्हणजे तोफा ठेवण्याचं 2 शिडांचं जहाज, तरांडी या प्रकारच्या नावेचा उपयोग प्रामुख्याने माणसांची आणि सैनिकांची वाहतूक करण्यासाठी केला जात असे. तारवे आणि गलबत ही जलद चालणारी जहाजं होती. शिबाड ही व्यापारी प्रकारची जहाजं होती. अशी जवळपास 400 जहाजं होती.
महाराजांनी आरमाराचं नियोजनही अत्यंत सुव्यवस्थितपणे केलं होतं. 200 जहाजांचा ताफा करून त्यावरती सुबा, दौलत खान, मायनाक भंडारी, वेटंगी सारंगी म्हणजेच दर्या सारंग, इब्राहिम खान असे नामांकित अधिकारी नेमले. 12व्या शतकात भोजराजाने पन्हाळा आणि विजयदुर्ग बांधला. विजयदुर्गचे त्यावेळी नाव घेरिया असे होते. या किल्ल्याला 3 बाजूने समुद्र आहे. शिवाजी महाराजांनी जगातील एक अद्भुत गोष्ट बांधली, ती म्हणजे समुद्राखाली एक संरक्षण भिंत. ही भिंत चक्क समुद्राच्या आत पाण्यामध्ये आहे. ही भिंत किल्ल्यापासून 200 मीटर समुद्रात 0.75 किलोमीटर लांब आणि 3 मीटर रुंद आहे. बांधताना अशी बांधली आहे की ओहोटीवेळी सुद्धा ही भिंत बाहेर डोकावणारी नाही. या भिंतीने इंग्रजांना सर्वात जास्त मोठा तडाखा दिला. या भिंतीला आदळून इंग्रजांचे 2 आरमारी जहाज बुडाले. नंतर विजयदुर्ग उर्फ घेरिया ही मराठ्यांची आरमाराची राजधानी झाली. सिद्दी, पोर्तुगीज, इंग्रज, वेंगुर्ल्याचे डच सर्व घाबरून असत. जंजिरा भले मराठ्यांनी कधी घेतला नसला तरी रामा पाटील या कोळ्यांनी बांधलेला किल्ला महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील पहिला क्रमांकाचा सागरी दुर्ग आहे. विज्ञान आणि तंत्रज्ञान वापरून शिवाजी महाराजांनी तळघराची सुवर्णदुर्गमध्ये बांधणी केली. सिंधुदुर्ग हे शिवाजी महाराजांनी प्रचंड मेहनत घेऊन बांधलेलं सागरी दुर्ग. जंजिरासारखा अभेद्य सागरी दुर्ग बांधायचे स्वप्न त्यांनी पूर्ण केले. सिंधुदुर्गमध्ये आढळतो तो मुबलक पाण्याचा साठा. उमराच्या लाकडाचा वापर महाराजांनी सर्वत्र केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या किल्ल्यांचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे सागरी दुर्ग. इतर कोणत्याही राज्यात अभावाने आढळणारा सागरी दुर्ग महाराष्ट्रात मात्र रतीब. सिंधुदुर्ग, पद्मदुर्ग, कुलाबा, विजयदुर्ग, रत्नदुर्ग, सुवर्णदुर्ग, अंजनवेली, रत्नागिरी, मंडणगड, राजकोट, सर्जकोट, गहागड खकेरी सारखे अनेक समुद्रातील किंवा समुद्रलगत किल्ले महाराजांनी उभे केले. शिवाजी महाराजांच्या आरमार दलाविषयी बोलले जाते तेव्हा एक नाव आपोआप आठवते, ते म्हणजे कान्होजी आंग्रे. यांचं बालपण सुवर्णदुर्ग या सागरी किल्ल्याच्या परिसरात गेले. हा किल्ला पुढे त्यांनी काबीज केला. त्यांचे वडीलही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदरी सरदार होते. पुढील काळात त्यांनी दर्या सारंग ही पदवी मिळवली. कान्होजींनी आपल्या कारकिर्दीची सुरुवात ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या व्यापारी जहाजांवर हल्ला चढवून केली. अनेक प्रयत्न करूनही कान्होजींच्या आरमाराचा पराभव करण्यात अपयश आल्याने ब्रिटिशांनी कोकण किनारपट्टीवर त्यांचे वर्चस्व मान्य करत शांततेचा तह केला. 1707 मध्ये साताऱ्याचे छत्रपती शाहू महाराज यांनी त्यांची मराठा आरमार प्रमुख म्हणून नेमणूक केली. परकीय आक्रमणाला थांबवण्यासाठी शिवरायांनी स्थापलेल्या आरमाराचे व सागरी सीमेचे रक्षण करणे किती महत्त्वाचे आहे हे कान्होजी त्या काळीच ओळखून होते. कान्होजी आंग्रे यांच्याविषयी अजून माहिती जाणून घ्यायची असेल तर कॉमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Digital Ranshing या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.